महिना मोठ्या भाग्याचा, कर्मातून लाभप्राप्तीचा. स्वतःशी प्रामाणिक असणं हे आयुष्यातील सगळ्यात मोठं यश आहे. इतरांच्या अपेक्षेपेक्षा स्वतःचं समाधान होणं हे केव्हाही श्रेष्ठ ठरतं. काम करीत असताना तुम्ही समाधानी असाल तर त्यातून तुम्ही जीवनाचा आनंद देखील परिपूर्ण पद्धतीने घेऊ शकता. ही बाब मिथुन राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑक्टोबर दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मिथुन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. मिथुन राशीचे स्वामी बुधदेव या काळात सुखस्थानात स्वतःच्या मूळ त्रिकोण राशीत आणि केंद्रस्थानात विराजमान आहे. त्यामुळे मिथुन जातकांसाठी हा काळ आनंदाचा, संपन्नतेचा आहे असं आपण म्हणू शकतो. मिथुन जातक जेव्हा आनंदी असतात ते नैसर्गिकपणे प्रत्येक क्षेत्रात किंवा कोणत्याही कामात यशस्वी देखील होतात. अगदी तसाच काळ तुमच्यासाठी या महिन्यात निर्माण झालेला आहे. त्यानुसार तुमचं व्यक्तिमत्व देखील समृद्ध झालेलं आहे, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. धनप्राप्तीच्या संधी निर्माण होणं, विविध पद्धतीने लाभ प्राप्त होणं, वास्तूतून लाभ होणं, कौटुंबिक प्रॉपर्टी प्राप्त होणं यासारखे अनेक शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. तुमचे कौटुंबिक वातावरण आनंदाचं, उत्साहाचं राहील. वाणीमध्ये संवेदनशीलता येईल, स्नेह जाणवेल. अर्थातच त्याचा सकारात्मक प्रभाव तुमच्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील, त्याचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना विशेष परिश्रमाचा आहे असं आपण म्हणू शकतो. परिश्रम तुम्ही करणारच आहात, त्यातून तुम्हाला यश देखील प्राप्त होणार आहे. त्याशिवाय गप्पा हा तुमच्या अत्यंत आवडीचा विषय आहे, त्यानुसार या काळात तुम्ही मनसोक्त गप्पा कराल. गप्पा करून आपली विविध कामं प्रेमाने, समजुतीने साध्य कराल. त्यातून तुम्हाला दीर्घकालीन लाभ प्राप्त होईल, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण उपयोग करून घ्यावा.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी अत्यंत शुभ काळ निर्माण झाला आहे असं आपण म्हणू शकतो. जसं मी मागील काही महिन्याच्या राशी भविष्यामध्ये सांगितलं होतं की वास्तू किंवा वाहन या गोष्टी आपण काही दररोज घेत नाही, म्हणून कुठल्याही प्रकारची घाई न करता शुभ काळाची वाट बघा. तर तो शुभ काळ आता तुमच्यासाठी आलेला आहे. त्यामुळे ज्या मिथुन जातकांचं तसं नियोजन असेल त्यांनी या काळात विशेष प्रयत्न करायला हवे. त्यात तुम्हाला यश प्राप्त होऊन तुमची स्वप्नपूर्ती देखील घडून येईल. याशिवाय घरातील वातावरण आनंदी आणि प्रसन्न राहील. अर्थात अधूनमधून भांड्याला भांडं लागणं ही बाब अत्यंत स्वाभाविक आहे, परंतु तो विषय तिथे लगेचच सोडून द्यावा आणि पुढच्या कार्याला लागावं हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ते तुमच्यासाठी अधिक उपयुक्त ठरेल. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता जे मिथुन जातक सी ए, अकाउंट, मॅनेजमेंट क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांना या काळात मोठं यश प्राप्त होईल. किंबहुना हा महिना तुमचाच आहे असं देखील आपण म्हणू शकतो. फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांना थोडे अधिक परिश्रम करावे लागतील. आर्किटेक्ट क्षेत्रातील तुम्ही उच्च शिक्षण घेत असाल तर शिक्षणासोबत तुम्हाला पार्ट टाईम जॉबची संधी मिळेल, त्यात देखील तुम्हाला यश प्राप्त होईल. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा, कारण शिक्षणात आणि अभ्यासात झालेली प्रगती ही दीर्घकाळ लाभ देणारी असते, म्हणून ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना आरोग्यदायक आहे, प्रगतीचा आहे, संपन्नतेचा आहे असं आपण म्हणू शकतो. ज्यांना कर्जाची आवश्यकता आहे त्यांना ते प्राप्त होऊ शकतं, मात्र अत्यंत आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करावा. हितशत्रू तुमच्या वाट्याला देखील येणार नाहीत किंवा ते त्यांच्या कामात व्यस्त असल्यामुळे त्यांचं तुमच्याकडे लक्ष नसेल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी शुभदायक म्हणता येईल, त्याचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांना या काळात बऱ्यापैकी परिश्रम करावे लागतील. अर्थात तुम्ही परिश्रम करायला सदैव तयार असतात, परंतु तुमचं एक वैशिष्ट्य आहे की तुम्हाला जर एखाद्या विषयावर गप्पा करायला कोणी मिळालं तर तुम्ही अगोदर गप्पा आणि नंतर काम करतात. मात्र तुम्ही जर अगोदर काम आणि नंतर गप्पा हा विषय सुरू केला तर त्याचा तुम्हाला अधिक लाभ प्राप्त होईल. नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर तुम्हाला बऱ्यापैकी सकारात्मक यश मिळणार आहे, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या.
तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न, भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त पाचशे रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो, वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य अधिपती स्वतः भाग्यस्थानात विराजमान आहे, जो अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. त्यानुसार भाग्याच्या संधी तुम्हाला प्राप्त होणार आहे. याशिवाय राहू ग्रह तुमच्या दशम स्थानात विराजमान आहे. राहू दसमे तो दुनिया बसमे असं आपल्याकडे म्हटलं जातं. त्यामुळे तो देखील एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल. महत्त्वाची बाब म्हणजे तुमचे राशी स्वामी बुधदेव चतुर्थ स्थानातून तुमच्यासाठी भद्र राजयोग तयार करीत आहेत, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. पंचमेश पंचमात आणि भाग्येश भाग्यात हे दोन्ही त्रिकोणाचे स्वामी स स्वराशीचे देखील आहेत. तो देखील एक मोठा शुभ संकेत आहे. अशा पद्धतीने अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत आणि त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या कर्मस्थानात राहू ग्रह विराजमान आहे. जसं आपल्याला माहिती आहे की राहू म्हणजे अटॅचमेंट होय. राहू म्हणजे एखादी गोष्ट मिळवणं, त्यासाठी पाहिजे तेवढे परिश्रम करणं होय. असा राहू जेव्हा कर्मस्थानात असतो तेव्हा तो एखादा विषय प्राप्त केल्याशिवाय स्वस्थ बसत नाही. म्हणूनच हा डायलॉग फेमस झालेला आहे की राहू दस में तो दुनिया बस में.
जर तुमच्या दशमस्थानात राहू ग्रह विराजमान असेल तर तुम्ही आपलं कार्य पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसत नाही. म्हणून यश हे तुमचंच आहे. तुम्हाला जे हवं असेल, जी तुमची इच्छा असेल तिची पूर्तता इथे घडून येताना दिसते. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या राशीत विराजमान आहे. ते तुम्हाला लाभ नक्कीच देतील, भरभरून लाभ देतील. अर्थात खर्चाची कारणं देखील निर्माण होतील. तरीही हा काळ लाभ आणि या बचत या दृष्टीने आपण उत्तम म्हणू शकतो. या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तुमच्या व्ययस्थानात गुरुदेव आलेले आहे, त्यामुळे खर्च वाढणार आहे, मात्र तो योग्य कारणाने वाढेल. कुटुंबासाठी जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही खर्च कराल, तो तुम्हाला लाभदायक देखील ठरेल. काही खर्च प्रवासावर होईल. तसंच शिक्षणावर तुम्ही मोठा खर्च करताना दिसून येत आहे. उच्च शिक्षणावर तुमचा खर्च होतोय, संततीवर तुमचा खर्च होतोय. एकंदरीत सकारात्मक कारणांनी तुमचा खर्च होणार आहे, म्हणून तो तुम्ही नक्की करावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त देऊन करून देणारे, तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी या महिन्यातील सहा, पंधरा आणि तेवीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर तीन, तेरा आणि एकवीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून तुम्ही या महिन्यात वाटचाल करायची आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार ऑक्टोबर महिन्याचा विचार केला असता या महिन्यात नवरात्री आहे, देवीची स्थापना होणार आहे. या काळात देवी आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. त्यामुळे या काळात छोटे छोटे उपाय करून आपण देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. त्यानुसार मिथुन राशीच्या जातकांनी नऊ रात्रीच्या नऊ दिवसांमध्ये पाच प्रकारचा सुखामेवा लाल रंगाच्या चुनरीमध्ये ठेवून देवी मातेला अर्पण करावा. या उपायाचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करावा.
अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑक्टोबर दोन हजार चोवीस कसा राहील हे सांगण्यासाठी बारा व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तुमच्या राशीचे तुम्ही पहा, मित्रांना नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.